जर सेपरेट काढला गेला आणि तो जरी मीडियामध्ये फ्लॅश झाला तर एवढे शिक्षक बसले होते आणि त्या शिक्षकांपैकी एवढे शिक्षक उत्तीर्ण झाले आणि त्यांची टक्केवारी एवढी आहे, म्हणजे समाज माध्यमामध्ये समाजामध्ये आपल्या शिक्षकांची प्रतिमा मलिन करण्याचा हा जो शासनाचा घाणेरडा
निगडीत आहे आणि मला माहिती आहे म्हणून बोलतोय. मी परत एकदा विनंती करेन, ज्यादा फापट पसारा न म्हणता आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक ह्या संघटना या
समितीने याचा गांभीर्याने विचार करून हे दोन विषय आजच्या निवेदनामध्ये इन्क्लूड करावे किंवा तशी त्याच्यामध्ये मी निवेदन देत आहे त्या निवेदनाची प्रत सोबत जोडावी. धन्यवाद.
किती जणांनी बलिदान दिले, कोणी आयुष्यभर तुरुंगात राहिले. मी एक दिवस पगार गेला म्हणून काय काळजी करू, तुला आयुष्यभर मी पगार देतोय का म्हणलं, एक दिवस जाऊ दे म्हणलं तुझा पगार, काय फरक पडती, काय फरक पडतोय म्हणलं. पण मला साहेबासाठी आणि माझ्या बांधवांसाठी सगळ्यासाठी जावं लागणार आहे. मी आज इथं आलो. आता ह्या
आणि झाडायचे असे अनेक प्रश्न या खाजगी अनुदानित किंवा असणाऱ्या शाळांच्या समोर भविष्यामध्ये उभे राहणार आहेत. एका शाळेमध्ये पूर्वी 25-30 शिपाई सुद्धा आहेत. अशा मोठ्या 8-8, 10-10 हजार लोकसंख्येच्या विद्यार्थी संख्येच्या असणाऱ्या शाळा आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये त्याचं प्रमाण कमी आहे, परंतु राज्यामधल्या काही जिल्ह्यांचा अभ्यास केल्यानंतर 25-25 शिपाई असणाऱ्या शाळा आम्ही पाहिलेल्या आहेत. म्हणजे हे लक्षात घ्या. आणि त्यामुळं शिपायांची भरती सुद्धा झाली पाहिजे. ती सुद्धा शिपायांची भरती आमच्या माध्यमिक स्तरावरती कंत्राटी पद्धतीने आणण्याचा घाट हा या राज्य सरकारनं घातलेला आहे, त्यालाही विरोध करणं अतिशय गरजेचं आहे. याचबरोबर अल्पसंख्याक असणाऱ्या शाळा आहेत त्यांचे हक्क अबाधित ठेवले पाहिजे, त्याच्यावर सुद्धा गंडांतर आणायचं काम चाललेलं आहे. मग काही उर्दू माध्यमाच्या शाळा असतील किंवा काही स्वतंत्र जैन कम्युनिटीच्या असणाऱ्या काही शाळा आहेत, ते सुद्धा लोक याच्यामध्ये यायला इच्छुक आहेत, परंतु नेतृत्व करायला आजपर्यंत आपण प्राथमिक माध्यमिक एकमेकांच्या मध्ये आपणच आपली चढाओढ करत बसल्यामुळं हे बाकीचे लोक आपल्यामध्ये आलेले नाहीत. आणि म्हणून समन्वय समितीच्या माध्यमातून शिंदे साहेब असतील किंवा इतर सर्व संघटनांचे अधिकारी पदाधिकारी असतील, त्यांनी असे सर्वांचे प्रश्न पुढच्या वेळेला आणखीन एकत्रित घ्यावेत आणि एकत्रित प्रश्नांचा जो काही निपटारा आहे तो करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावा. आपण सांगतो दिल्ली असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सातारा असेल, आंदोलन करावं लागतंय आणि एक दिवसाचा पगार कापला, अबसेंटी लावली तरी फार मोठी अडचण येत नाही. अबसेंटी लावली तर काढायची कशी ह्याचं सूत्र आमच्याकडे आहे. एक दिवसाचा पगार कापला तर एखाद्याने मागितला भविष्यात पगार द्यायचा का नाही तो अधिकार आपला आहे. म्हणजे भरत जगताप सर जे मगाशी बोलले की 5 GR त्याच्या विरोधात मी चॅलेंज केलं, ते म्हणतात ते बरोबर आहे. विधानसभा असेल, विधान परिषद असेल, या दोन्ही सभागृहांनी ते अशी असणारी सगळी जी काही शासन निर्णयाची यंत्रणा आहे ती पारित केल्याशिवाय राज्यपाल काही लिहितील आणि राज्यपाल काय बोलतात या राज्याविषयीचे आपण अनुभव घेतलेले आहेत, त्यांना काही माहिती नसते. परंतु पुणे मुंबई सारख्या चार भिंतीच्या आत बसलेले की ज्यांचा मगाशी सर म्हणले की मी त्यांचा निषेधच करून टाकतो, ठीक आहे, भावना समजू शकतो, परंतु या चार भिंतीच्या आतल्या लोकांनी त्या ठिकाणी हा राबवलेला उपक्रम असतो. कारण आपल्यापेक्षा दुसरा मोठा झाला तर तो डोईजड होतो, ही आपल्यातल्या काही लोकांची अधिकाऱ्यांची वरच्या संकल्पना असू शकते. मंत्र्याला सुद्धा सगळं समजतच असं नाही, अनेक गोष्टी आहेत त्यातल्या बोलण्यासारख्या, त्याच्यावर मी आता बोलून वेळ घेत नाही. परंतु या ठिकाणी आम्हाला वेतनेतर अनुदान माध्यमिक शाळांना, उच्च माध्यमिक शाळांना फक्त 5% दिलं जातं. 1 एप्रिल 2008च्या एकूण असणाऱ्या एप्रिल महिन्यातल्या पगाराच्या आधारावरती. आणि मग ज्या ठिकाणी पूर्वी मी म्हणतो 5 लाख 6 लाख मिळायचे, त्या ठिकाणी आज आम्हाला त्या ठिकाणी कुठं मोठ्या शाळा असल्या तर 1 लाख किंवा 2 लाखापर्यंत कसं तरी ते अनुदान मिळतंय. इथं खडू फळ्याला सुद्धा पैसा शाळांना पुरत नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. हे काम करत असताना शेवटचा मुद्दा असा आहे की काही लोकांनी तो मांडला होता 20%, 60%, 80% वाल्यांनी की मेडिक्लेम जो आहे तो आमच्या विनाअनुदानित शाळेतल्या लोकांना सुद्धा मिळावा. रजा आपणाला जर 12 असतील तर विनाअनुदान सेल्फ फायनान्सवाल्याला सुद्धा 12च रजा आहेत, टप्पा अनुदानवाल्याला 12च रजा आहेत. मग असं जर असेल तर मग शासनाचे नियम आम्ही पाळतो तर शासनाच्या योजना आम्हाला का लागू होत नाहीत, अशा काही त्यांच्या भूमिका आणि भावना आहेत. आज या ठिकाणी या कार्यकर्त्यांनी जे काही इथं नियोजन केले.
आपण राज्यभरामध्ये 5 डिसेंबरला आंदोलन करण्याचा विषय सर्वांनी केला. करत असताना आपल्या जिल्ह्यात फक्त तांत्रिक अडचण आल्यामुळे आपण इथं आहोत. अनेक समस्या आहेत. आम्ही नॉन ग्रँटला जवळजवळ 16 वर्ष काम केले. 20% टप्पा आम्हाला 2016 सुरू झाला. 2001ला मी रुजू झालो होतो. परंतु संघर्ष काय असतो हा आम्ही 190 आंदोलन केले. एक नव्हे 190, त्याच्यामध्ये 4-4 5-5 केसेस आमच्यावर आहेत. परंतु कुणी काय घाबरू नका, शासन तुम्हाला कुणालाही काय त्रास देत नाही, लक्षात ठेवा. ते फक्त आपल्या भीती दाखवतात की आम्ही तुमचं एक दिवसाचं वेतन थांबवू. अहो थांबू दे ना, आम्ही 16 वर्ष बिनपगारी काम केलंय, तुम्हाला एक दिवसाचा काय फरक पडतोय? फक्त आता एक मोड बांधली शिंदे सर, ही मोड जर आपण कायम ठेवली, मला वाटतं पहिल्यांदाच आपण एकत्र असं बसतोय, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक. आता याच्यामध्ये जसं कोल्हापूरमध्ये व्यासपीठ आहे तसं आपलं पण एक व्यासपीठ व्हावं, कारण प्रत्येकाची समस्या आहेत. आता रोकड सरने आत्ता निवेदन दिलं, हे निवेदन अगोदर द्यायला पाहिजे होतं. आता आमच्या समस्या आहेत, आमचं प्रचलित धोरण व्हावं, पण आम्ही विषय का काढत नाही? तर आपला मूळ मुद्दा काय आहे तर बाबा TET प्रश्न आणि संच मान्यता, जर या दोन विषय आपले संपले तर सगळ्यांचे प्रश्न बरोबर ऑटोमॅटिक सुटणार आहेत, हे लक्षात सर्वांनी घ्या. आता वैयक्तिक संघटनेनं जर निवेदन तयार केलं असेल तर ते निवेदन आपण नंतर एकत्र बसून त्याचं चांगले फ्रेम तयार करूया की नक्की काय करायचं. रोकडे सर वाईट वाटून घेऊ नका, काय होणार इथं आपण प्रत्येकाने आपलं दाबायचं म्हटलं तर चालणार नाही. दोन विषयावर एकच प्रश्न घेऊन चाललो आपण, TETचा प्रश्न आणि संच मान्यता. तुमच्याकडे 20 पटाला एक शिक्षक मंजूर झालाय, आमच्याकडे माध्यमिकला 9वी 10वीला जर 40 पट आहे सर, परंतु जर 9वीला 19 पोरं, 10वीला 21 पोरं, 40 झालं तरी सुद्धा एकही शिक्षक मिळालेला नाही, 0 पट आलेला आहे.
0 0.
ही वाईट अवस्था आहे शाळा.
संस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्णायक आणि ठाम भूमिका घेऊन या 5 डिसेंबरच्या संपामध्ये आम्ही बहुसंख्येनं उतरलेलो आहोत. आजच या मीटिंगमध्ये तसं पाहिलं तर विवेकानंद संस्थेचे गुरुदेव कार्यकर्ते संख्येनं जादा आहे, याचा अर्थ आमची सर्व संस्कार केंद्र बंद आहे.
जुनी पेन्शन योजना ही सुरू व्हावी. त्याचबरोबर संच मान्यतेचा जो अन्यायकारक GR आहे, तो संच मान्यतेचा जो GR आहे तो अन्यायकारक GR रद्द करून खरोखर आता जर समाजातली परिस्थिती पाहिली आपण तर काही झडपीच्या शाळांवर, गावातल्या शाळांवर त्या पटाचं गंडांतर आपल्याला दिसत होतं, पण त्या माध्यमातून आता पुढंच आपण पुढच्या टप्प्यावर गेलो तर त्या गावातली जी हायस्कूल आहे त्या माध्यमिक शाळांवरती या पटाची समस्या निर्माण झाली. त्या अनुषंगानं परत जी छोटी शहरं आहेत त्या छोट्या शहरांमध्ये आता पटसंख्या
संस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्णायक आणि ठाम भूमिका घेऊन या 5 डिसेंबरच्या संपामध्ये आम्ही बहुसंख्येनं उतरलेलो आहोत. आजच या मीटिंगमध्ये तसं पाहिलं तर विवेकानंद संस्थेचे गुरुदेव कार्यकर्ते संख्येनं जादा आहे, याचा अर्थ आमची सर्व संस्कार केंद्र बंद आहे.
निगडीत आहे आणि मला माहिती आहे म्हणून बोलतोय. मी परत एकदा विनंती करेन, ज्यादा फापट पसारा न म्हणता आपल्या प्राथमिक आणि माध्यमिक ह्या संघटना त्या.